गुड मॉर्निंग मित्रांनो, आलो आपण सकाळ सकाळ रानात. 8 वाजता लाईट आलेली आणि वातावरण एकदम पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त क्लिअर वातावरण आहे. 2 दिवस झाला पाऊस गेला, आता 2-3 दिवस झालं. आजच्या दिवस दिवस पाळी. काल आपण गाण्यात पाणी नेलं होतं, गाण्यातलं झालं भिजून. आजच्या दिवस दिवस पाळी, तर शिरखेळ्यात पाणी सोडले. आपण आलो होतो बघायला झालंय का नाही शिरखेळा. काल 2:30 वाजता पाणी सोडलं होतं, 3:30 वाजेपर्यंत. एक तास झालंय का ना, एक तास सोडलं होतं पाणी परत. बघू आपण आता काय आहे परिस्थिती. आणि परत आपल्या लग्नाला पण जायचं आहे बारामतीला, त्याच्यामुळे बघू काय तुम्हाला दाखवतो आता. पाणी चाललंय असं, कुठं फुटलं नाही ना. आता जरा काय एक दोनच पाणी लागतील. 1 तारखेपासून कारखाना होणार आहे चालू, पण ही काय माळाची वावर आहेत ना, त्याच्यामुळे जरा ह्यांना पाणी लागतंय जास्त. कडाच्या सरीला इकडं पाणी कमी चाललंय, झाले असेल बहुतेक. आला आता शेवटच्या टप्प्यात आलाय ऊस. आपण खाली जाऊन बघून येऊ काय आहे परिस्थिती. मग वाटलंच तर ही जर समजा शिरखेळा झाला असेल तर मग आपल्याला इनामात सोडायला. इकडे इनामात चालू केलं मित्रांनो आपण दार आता. आणि ऊस पाहू शकता तुम्ही, थोडे दिवसाचा सोबती आपला आता. <laughs> 1.5 वर्षाची मेहनत, त्याचं फळ मिळेल आपल्याला. हे परवा परवा दिवशी शुक्रवारीच भिजावलेलं आहे. हे ओलं दिसेल तुम्हाला, आतमध्ये असा पडलाय सगळा. ठीक आहे, शेवटच्या टप्प्यात आलाय आता तो. उन्हाचा जरा तडाखा वाढलाय, त्याच्यामुळे पाणी देणं गरजेचं होतं. तर शिरखेळा झाला, हे वरचं इनाम झालंय, काय खालच्या तुकड्यात लावलंय. शिरखेळ्यात थोडं पाणी चालू असेल तर बंद करू. आता वाजले साधारणतः 8:30, 9, 10, 11, 12, 12 वाजता खोडव्यावरती आपण सोडू. आपण तर जाणार आहे बारामतीला, चुलत्यांना सांगू आपण खोडव्यावरती सोडा. आता बहुतेक याची वाढ संपली, आता बहुतेक तुरेच निघतील वरती. 12, 12:30 वाजता सोडाय सांगू, एक 2-2.5 तास ते खोडवा पण होऊन जाईल आणि भिजावणं संपलं आपलं. औषध मारलंय, काय काय जळलंय काय काय नाही, ते सगळं थोडंसं फुटफुट झाली होती, क्लिअर केलंय सगळं. आपण आता शेरखेळ्यात जाऊ आणि तिकडचा वाल बंद करू. कांद्याचं रोप पण भिजावलंय परवा दिवशी, वाढलंय. 2 वेळा औषध मारलंय पण असं काँग्रेस वगैरे काय मिळाला नाही, तण काय जळलं नाही अजून. 2 सारे आहेत आपले, 8-15 दिवसात लावायला येईल असं वाटतंय. बाजरी झाली मित्रांनो आपली काढून.
2-3 दिवसातच बाजरीचा झटका केला पावसा पाण्यासाठी. बाजरी पण चांगली झाली, दाखवतो मी तुम्हाला. त्याच बाजरीच्या रानाची मेहनत करून तिकडं कांदा करायचा आपल्याला. इकडचा वॉल बंद आहे का बघू, बंद आहे. तिकडे एअर निघतोय का? तिकडे एअर काढला होता. वरच्या रानाची पण आता मशागत केली पाहिजे. याच्यात भुईमुगाचं नियोजन करायचं. चला जाऊ घरी, आपल्याला जायचं लवकर, आता उशीर होईल. टोमॅटोचा प्लॉट आहे आपल्या मित्राचा, पाणी चाललंय अजून मस्तपैकी. माझा अंदाज ऑक्टोबर एंडपर्यंत पाणी चालेल. कमी झालं पण पाणी. एखादा अवकाळी जर म्हणजे जाता जाता जर मान्सून पडला, परतीचा पाऊस झाला जवळपास डिक्लेअर गेल्यात म्हणून, पण अजून महाराष्ट्रात अडखळलाय म्हणतायत. त्याच्यातला एखादा जर पाऊस झाला तर बल्ले बल्ले होईल परत. तर हे चप्पल हातात घेऊनच जावं लागणार आहे. हे असा झाला विषय. चला या रानाला परत फनपाळी मारायला लागायची तर काकरावं लागेल. काँग्रेस परत उगावलंय. तिकडचा काँग्रेस मासाहेबांनी काढलेला दिसतोय बसले असले. सांगितलं काढत जाऊ नको तरी ट्रॅक्टरची मशागत करून घेऊ, निघून जाईल सगळं. 8च दिवसात चित्र कसं बदललं बघा. <laughs> बाजरी झाली काढून मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीनं पाखरं आहेत अजून, खा काय मिळतं ते. बापरे बाप, सरमाड भरपूर पडलंय हो. गुरुवाल्यांना सांगितलं होतं, त्यांनी काय नेलं नाही वाटतं सरमाड. कंस भरपूर सरमाड पडले. काय झालं, काढण्यासाठी बरीच गडबड चालली होती, लोकच मिळत नव्हते. एक जण आपण आणला होता, त्यांनी सांगितलं 4,500 रुपये काढायला, काढून काठून द्यायचे. त्याला पण 500 रुपये इसार पण दिला, नाही होय नाही होय म्हणून. पण परत आपल्याला त्याच दिवशी सेम डे एक 12 बायकांचा, 12 बायका मिळाल्या, त्यांचा ग्रुपच आहे. तर ते आपण त्यांना ठरवून दिलं 3,500ला, काढून काठून भरून द्यायचं. त्यांनी 2च तासात सगळं काढलं काटलं, ट्रॅक्टर बोलावला आपण, ट्रॅक्टरमध्ये भरून पण गेली. दुसऱ्या दिवशी एक ऊन दिलं, तिसऱ्या दिवशी करून पण घेतली बाजरी. जरा पावसाची चिन्ह दिसत होती म्हणून झाली चांगली बाजरी झाली. 2 वर्ष काय भीती नाही आपल्याला आता. पण आता विषय हा सरमाडाचाच आहे. एक तर हे पेटवावं लागेल, आणि पेटवायचं म्हणजे भयानक हो. बघा ना किती सरमाड पडले.
उचलून बाहेर काढायचं म्हणजे अख्खा एक दिवस घुमायचा एका माणसाला. एका गाड्याला 500 रुपये द्यायला लागायचे. पेटावलं तर काय, कुठं उंदीर बिंदीर लागला असेल तर विषय होऊन जाईल त्याचा, नाही का? बघू कसं होतं नियोजन. हे आपली मित्रांनो इथं सामायिक विहीर होती आपल्या बाजरीच्या बाजूलाच. आणि तुमच्या मागं कधी पाहण्यात आलं का नाही काय सांगता येत नाही मला, पण भरपूर झाडी होती मित्रांनो, मोठी मोठी झाडी होती. आता ते आपल्या चुलत भावाने त्यांचा कार्यक्रम केला आहे वाटतं. तो जुनी विहीर दाखवतो तुम्हाला कशी. मी लहान होतो तिसरी चौथीला ना, त्या विहिरीवरतीच भिजवणं होतं सगळं. खाली उतरून जायचं, त्याच पाण्यातले मोटर नव्हते, वरनं पाणी भरायचं, त्याचा एर काढायचा, बरीच कामं करायला लागायची लहानपणी असली. बाप रे बाप, हे बघा मित्रांनो, अशी आपली विहीर होती. दिसते का विहीर? जवळपास तुम्हाला नाही म्हणलं तरी 25 वर्षानंतर मी पाहत असेल विहीर, कारण इथं झाडी जेवढी मजबूत झाली होती ना, विहीरच दिसत नव्हती. इथं अशी मोटर होती बघा आमची, इथनं असा लोखंडी पाईप, मग इथनं असं खाली घसरत जायचं, ते एअर सोडायचा मोटरचा, असं भयानक काम होतं बघा. आज 25-30 वर्षानंतर प्रथमच विहीर पाहिली. पाणी भरपूर आहे हिला. ही जर चालू केली ना, सगळं क्षेत्र इथलं इथं हिचं भिजवून होईल. कैसं निरई सीनरी बघा मित्रांनो. लॉन वगैरे. आपण आलोय माळेगाव कारखान्यावर, जिथं आपली दहावी झाली होती. त्या कारखान्यावरती शिवतीर्थ मंगल कार्यालय, भाच्याचं लग्न होतं आज, साठी आपण आज आलो होतो. फार जुन्या आठवणी आहे तिथल्या. माळेगाव कारखान्याच्या दोन चिमणी आणि हा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. आम्ही होतो त्यावेळेसपासून पुतळा होता. पुतळा असाच मध्ये होता आणि इथं गाड्या पार्क व्हायच्या सगळ्या, म्हणजे ट्रॅक्टर, ट्रक, ऊसाचे. हे पूर्ण प्रिमायसेसमध्ये हे शिवतीर्थ मंगल कार्यालय कारखान्याने बांधलेलं आहे. असं सगळं लॉन वगैरे आता पूर्ण मस्त प्रिमायसेस आहे. दहावी आमची इथं झाली सगळी. ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पुतळा दिसतोय व्यवस्थित कसं काय माहिती. मस्त लोकेशन आहे. जुन्या आठवणी जाग्या झाल्या इथल्या शाळेच्या. <laughs> मोटर बंद करायला आलो आपण मित्रांनो. आत्ताच आलो आपण लग्नावरनं, जवळपास 6:30 वाजले. परत आज रात्रपाळीला लाईट आहे, त्याच्यामुळं काय होईल, रात्रपाळीला पण परत मोटर चालू राहील. त्यासाठी म्हटलं मोटर बंद करून घ्यावी. MCB बंद करू. मॅन्युअलला टाकलं, मॅन्युअलला बंद करून टाकलं. अंधार पडत आलाय आता, 6:30 वाजले. रात्री कॅमेऱ्याची क्वालिटी कशी दिसते बघा, एक नंबर. पक्ष्यांचे आवाज येत असतील तुम्हाला. तर मित्रांनो, झाला आजचा दिवस असाच गेला. भिजवणं एक झालं, दोन तुकडे झाले आपले भिजवून. संपला रविवार. बघू आता हे पाठीमागचं जे नियोजन आहे, आता दिवाळी येईल, दिवाळीला आपल्याला सुट्टी आहे, तर त्यावेळेस हे सगळं नियोजन लावू, कांद्याची तयारी पण करून घेऊ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.